बालभारती विद्यालयात आषाढी एकादशी उत्साहात साजरी. सोलापूर. सुप्रभात शिक्षण मंडळ संचलित बालभारती प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त बालदिंडी आणि ग्रंथदिंडी उत्साहात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मास्त्री शब्बीर शेख सर होते. यावेळी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री रिजवान शेख सर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री इम्तियाज मुल्ला सर उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून कीर्तनकार ह. फ. मोरे महाराज यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. अतिथींच्या हस्ते पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. ह. प. मोरे महाराज यांच्या अभंग आणि कीर्तनाने संपूर्ण शालेय परिसर भक्तिरसात न्हालेला दिसून आला. कीर्तनाचा लाभ मोठ्या संख्येने उपस्थित पालकवर्गांनी घेतला. हरिनामाच्या गजरात स्वागतनगर ते ताई चौक या मार्गावर दिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध मानवी मनोऱ्यांचे प्रात्यक्षिक सादर करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.